हे काय माणूस उठ नाही आज? हो, उठा की, किती वाजलेत? उठा लवकर. हे काय माणूस हा उठे नाही. उठ के का गोडीनं बोललेलं ऐकायलाही नाही. ती गायचं शेण घाण काढायचं पडलंय. सूर्य डोक्यावर आला तरी पडलंय घोरत.
करू ना.
हा.
चहा बनव चहा.
चहा पाहिजे?
हम्म.
चहा प्यायचाय तुला?
बनव ना.
चहा बनवू? डोक्यावर ऊन येऊस तर झोपला ते झोपला, तुला चहा प्यायचा का आता?
खराटा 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 दे, खराटा चहा राहून दे, खराटा खराटा दे.
तासभर झालं उठवते येड्यावाने. झाडायचं पडलंय, सगळं पडलंय, चहा पाहिजे उठल्या उठल्या.
बनव की चहा मग. नाही मी बनवतो.
तुला खरं
खराटा कुठे?
माझ्या मांडीवर.
बोलाव का नाही झालंय वास. कुठे खराटा कुठे?
बघ की असेल कुठे तर.
बघतो बघ कुठे
काय कुठं आहे?
खराटा. हम्म. पाटी पाटी कुठे आहे?
अरे बघ की असेल कुठे तर. घरात असतो का घराच्या बाहेर असतो?
हम्म, भेटले भेट. नीट जरा नीट बोलत जा जरा, सकाळ सकाळ नुसतं कारकाशाने सुरू करायचंय तुला.
जातो का गप आता? अरे जा.
जातोय की.
काय हे शान असं तोंडावर हाणू वाटतंय शान तिच्या. काय काय गे नुसती आपण दोघंच, आपल्या दोघाला इज्जतच नाही घरात. बायको थुतार तोंड करून कुठं काही बोलायला लागलीस, उठन ही करन तिकडं जाण बगन माया डोक्यावर काय, तुला बी पटलं ती. थांब थांब आणतो खायला, थांब.
बाई मरणाचा धूर लागतोय. माणूस काय गॅस भरून आणू नाही, चुलीवरच माझ नेतय.
वाडा बिडा टाक की.
तुम्हाला काय झालंय?
काय नुसतं बोलाय गेलं की नुसतं कुत्र्या बुडं टाकायचं नुसतं.
टाकायचं की मग स्वतः स्वतः दहा वाजता उठून.
हा तुला काय इथं काय पूजा आणली का मग?
मग घरचं दुसरं कोण करायचंय?
हा
एकतर गॅस संपलाय, तिथं भरून आणणं होई नाही, चुली पुढं स्वयंपाक करायला लावलाय.
हा काय येत नाही काय तुला पुढं स्वयंपाक?
येत नाही, माझ्या बापाच्या घरी केलं नाही.
हा तीनदा दिवसात आंघोळ करायला बी पाणी गॅसवर तापिलं मग काय आठ दिवसात संपन. लागली सांगाय मला गॅसचं कौतुक. चुलीवरच करायचं आता स्वयंपाक.
बाई अय ज्ञान गेलेल्या माणसा, त्या मोठ्या गायचं वाड हे खाताय काय बारक?
बघतोय खाईन का कसं.
बाई काय माणूस आहे ग, गुडघ्यात मेंदू बिंदू आहे काय?
हा आता मी कसा खातोय आठ दिवस वरण भात चुलीवरच, तसं खातोय.
मग आणायचं की गॅस भरून.
हा हा
हा बापाच्या घरी माझ्या कधी झक मारली नाही चुलीवर, तुझ्या घरी आल्यावर मला करायची झाली जा.
जा बापाच्या घरी जाऊन राहा मग.
हा कशाला घेऊन यायचं मग?
काय काय असलं बोलणं खायला आणलंय तुला.
मग नीट आणून द्यायचं गॅस ती वेळेला.
हा
लुटलं की चहा कर मला,
अरे ग बस जरा, उग नको डोकं खाऊ नाही तर वाडा खात असतो मी.
चहा टाकू नये. आठ दिवस झालं वरण भात खातोय, आणायचं की मग गॅस भरून, ते कसं कळत नाही बर. आणि वरण भात चाललेला एवढा राग आलाय, आणि झोपेत उठलं की मला चहा करून दे पहिला, ते कसं येतंय बर. बापाच्या घरी कधी झक मारली नाही चुलीवर, ह्याच्या घरी आल्यावर मला मारायची झालीये. आणि वरण भात खातय म्हण, वरण भात.
वरण भात लय तुला बा बापाच्या घरी जायची घाई झाली. पळू का सळू केळ ह्या बाईनी. खा ग बाई खा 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 खा, काय नाही काय नाही, तू मार मलाच. काय उठलं की काय बोललं की ठोकच येत बा मला, कसं काय काय माहित. ठोक्या घरी खा खा तू खा, तुझं अन्न तू खा, मला तर काय भेटणार नाही वाटते आता.
काय धूर लागायलाय ग माणसाला. गॅस भरून आण म्हणलं तर आण नाही. असल्या चुलीत मला बसवलंय.
अजून गॅसच आहे, गॅसच गारण चालू आहे. करून चहा टाक जा,
करून ठेवलंय बाबा, घेऊन पे.
जा की आणखी तू
तुला घ्यायला काय झालंय? असलं धुरात पाणी तापवायला लावलंय ते लावलंय ना, अजून हे आणून दे ते आणून दे.
राखण भाषेची गरज आहे तिथं धुरात.
त्या मला बसायचंय, तुला काय करायचंय त्याच्यानं? ह्याच्या संग लग्न केलं नसतं तर बरं झालं असतं ग बाय. पछतावा व्हायला लागलाय मला ह्याच्या संग लग्न केल्याचा. कुठलं म, बुद्धी सुचली आणि लग्न केलं काय माहिती असल्या माणसाबरोबर.
अरे करून ते चहा सापडा ना, कुठे काय ठेवलंय काय ते खदर.
ए बस इथं. ह्याला चहा सापड नाही, ह्याला चहा सापड नाही. घे पी चहा.
अयो असला चल मग अख्ख्या बाप जन्मात कधी पेलो नाही मी.
अरे बाप जन्मात नाही मग माझ्या जन्मात पी ना. बापाच्या जन्मात नाही पेला तर बायको पासती बायकोच्या जन्मात पी.
बरी माझ्या जन्माला आलीस. असला एक चहा आहे वय हो, यान तोंड धू का?
आणलंच कशाला?
काय चहा झालाय, काय बायको काय मी हे
बघ काय करतो, तोंड धुतो का आंघोळ करतो बघ. पी करून मग उठून.
तेवढंच राहिलंय आता.
तेवढंच राहिलंय आता.
ही तू पिते का चहा? होतो का नड्यात चहा?
मी चहाच पित नाही, माहितीच आहे.
हा, त्यामुळे असलं ही असलं गुळवणी करून पाचतोय आम्हाला.
हा मग मग करून प्यायचं ना स्वतः स्वतः.
लय आवाज नको रोज सकाळपासून नुसता आवाज आवाज चाललाय. तुला कशाचं काय झालंय ना मला चांगलं माहिती, उगा माझ्या डोकं सरकू नको. ही चहा ही चहा कोण पेलत सांग बरं, ही चहा कोण पेलत?
असल्या
ऐकून घेतो इकडे इकडे इकडे, हे धुरकाटातून बाहेर ये इथे थांब. चहा का का
मी चहा पित नाही म्हणलंय ना, मग करून प्यायचं ना स्वतः स्वतः.
मग आम्हाला पाचती वय असला चहा. हा करून पेस. तुला काय आणलंय मग चहा प्यायला करून प्यावा म्हणल्यावर काय?
मग प्यायचं करून.
हा त्याच्यापेक्षा त्याच्यापेक्षा गरम पाणी ते ना, गरम पाणी प्यायला बारी तो चहापेक्षा.
एवढाच राग येतोय तर पी मग उचलून पी.
हा हा पी उचलून तेवढंच आलं फक्त. चहा करून पिता येत नाही, करून देता येत नाही राव. ही मला झाडावं लागेल. अवघड झालंय बुवा. नवरा मी का मी बायको मला समजा नाही. अयो अरे देवा, आयुष्याचा खेळ खंडोबा झालाय. आई म्हणली होती मला, नको बाबा आपलं गरीबाचं लेकरू कर, आम्हाला खाज. आता माज जिरला आमचा, आता काय सोडून न देता येणार, काहीच करता येणार.
अरे देवा, काय बाबा, अरे देवा, का मला ना सगळं काम आहे ना, सगळं काम स्वतःच करावं लागायला लागले आता मला सगळं. म्हणजे धूर आहे ना, मला काही फरकच पडत नाही. हो, काहीच फरक पडत नाही मला. सकाळी उठल्यापासून सासरू सुरू होतंय माझं डायरेक्ट झोपेपर्यंत. हे अंगावर झोपलं तरी ते अंगावर करून झोपला, हे अंगावर झोपलं तरी हे अंगावर करून झोपलो. काय करावं काय आता, मलाच वाटतंय अनाथ आश्रमच जावं मला. बायकोला बायको इथं ठेवा, सगळं नाव करून देतो आणि जातो हिमालयात राहुल बाबाकडं. अयो जाऊन द्या, काय जसं आहे तसं आता आलंय भोगाशी असं साधारण आता काय नाही, जसे आहे तसेच नांद. ती नांदी ती मला की मी नांदतोय काय माहिती. जाऊन द्या. करुणे करुणा तर परत चापटायची मला ते. टावेल आण ना, आंघोळ करायची. बर जाऊन दे, मलाच गरज आहे. शेवटची आंघोळ तरी तुझ्या हाताने घालशील. जाऊन दे. कुठे गेली?